नमस्कार, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जो व्हिडिओ बघत आहात तो व्हिडिओ आहे जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे या गावातील शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक ज जंगलातील जी नीलगाय असते त्या नीलगायचे वासरू या ठिकाणी विहिरीमध्ये पडलेलं होतं आणि ते पडल्यामुळे दोन दिवसापासून त्या पिल्लूला बाहेर निघण्यासाठी जागा मिळत नव्हती. परंतु या ठिकाणी खेडगाव नंदीचे गावातील त्या शेतकरी पुत्रांनी या विहिरीजवळ गेल्यावर बघितलं आणि त्या प- वासरूला काढण्यासाठी रेस्क्यू Operation सुरू केलं. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की एक युवक त्या गाईला बांधण्यासाठी दोरीचा वापर करून खाली उतरून जी दोरी बांधत आहे. अतिशय कसरतीचं काम तो या ठिकाणी करतोय. आपण बघा, दोन तीन वेळा तो त्या ठिकाणी पडून देखील गेला, परंतु त्याने जिद्द सोडली नाही आणि त्या गाईच्या वासरूला काढण्यासाठी त्यांनी शंभर टक्के चांगल्या पद्धतीने दोर बांधून त्या वासरूला काढण्याचा प्रयत्न केला. आपण बघू शकतात या ठिकाणी तो युवक खाली उतरलेला आहे आणि दुसऱ्यांदा दोर बांधून तो त्या वासरूला काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. वरती देखील त्याचे काही दोन मित्र उभे आहेत आणि ते त्याला मदत करत आहेत. ते त्याला सांगत आहेत की व्यवस्थित बांध आणि या ठिकाणी आपण त्या गाईला गाईच्या पिल्लूला काढण्यासाठी यशस्वी होऊ. त्या हिमतीने तो पप्पू इजारे नामक युवक हा त्या गाईच्या वासरूला खाली बांधून आता वरती गेलेला आहे. आपण बघू शकतात की वरती चार ते पाच युवक हे त्या गाईच्या वासरूला होण्यासाठी तयारीमध्ये आहेत. काही मिनिटातच ते गाईचे पिल्लू हे बाहेर येणार आहे. आपण बघा, त्यांनी आता वरती दोर लावलेला आहे आणि त्यांनी पूर्ण ताकदीने या गाईच्या पिल्लूला काढलेला आहे आणि त्याला मोकळा श्वास घेण्याची मुभा दिलेली आहे. आपण बघू शकता ते अतिशय बिथरलेल्या अवस्थेमध्ये हे नीलगायचे वासरू आहे. त्याला बांधलेल्या दोऱ्या काढून त्यांना जंगलात सोडण्याचं काम सुरू आहे. अतिशय जिकरीचं हे काम होतं. जंगलामध्ये कोणीही कोणाच्या मदतीला येत नसतं. फॉरेस्ट अधिकाऱ्यांना देखील फोन करून अनेक वेळा अधिकारी येत नाही. अशा वेळी शेतकऱ्याला आपापली कामं करावं लागतात आणि शेतकरीच खरा पशुमित्र असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळाले आहे. आपण बघा, त्या नीलगायच्या वासरूला जे बांधलेली दोरी होती सोडण्यात आली आहे आणि ते वासरू आता जंगलामध्ये रवाना झालं आहे.